आजपर्यंत आता आम्ही घेतल्यापासून एक गणित आमच्या डोक्यात आलंय, सर्जाला पुरणारा बैल असेल की सर्जाची म्हणायच नाही कोणी गाडी मारतो.
हां का?
हां.
म्हणजे सर्जाला पूर्ण बैल असलं की सहजासहजी सर्जा पराभव होणारच नाही.
नाही नाही, राहुल दादा म्हणजे दोस्तीतल्या दोन्हीतला राजा माणूस. मी मगाशी पण सांगितलं की मित्र असावा तर राहुलभाईंसारखा असावा.
राहुल. हं.
की 100% बैलगाडी क्षेत्रात संघर्ष लय आहे.
हं.
आणि जेवढा तुम्ही संघर्ष करचाल तेवढं तुम्हाला यश चांगलं मिळत राहणार.
हं.
तुम्ही चांगल्या मनाने जेवढं राचाल, साफ मनाने प्रामाणिक राचाल, तेवढं परमेश्वर तुम्हाला यश देतो.
हां.
पैसे देऊन बैल घेतलं ह्याला महत्त्व नाही.
हां.
तुम्ही किती पैसे देऊन बैल घेताय ह्याला महत्त्व नाही. बैलाच्या अंगीत किती धमक आहे त्याला लय महत्त्व आहे.
हं.
तुमच्या पैशाला किंमत नाही इथं. तुमच्या बैलाला काय धमक आहे ती बैलावरच ठरतं ते. नाही, जोडी चांगलीच पळती, कारण दोन्ही नंदी पल्ल्याचे आहेत.
हं.
त्यामुळे जेवढं त्यांना रान पुढं पाहिजे तेवढं असलं की काही विषय येत नाही.
नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा आज कशी गाडी पळाली आपली?
गाडी चांगली पडली, 44 गटात पळाली.
हां. कोण होता पहिल्याला आज?
घरचाच आहे थायमा ग्रुपचा बावरे म्हणून आहे.
हां का? बघा ना, जेव्हा मथुर गटपात झाला त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही तिथे मथुर राहुलदादासोबत भेटायला आले, काय सांगाल?
दादा घरचे संबंधित बहीणभर आपले, त्यामुळं काय आहे, शुभम दादा, राहुलभाई, त्यामुळं आपलं घरातल्या गतच असतो.
हां.
आम्ही कधी फोन करतो त्यांना पण, त्यामुळं काय ते पण कधी आपल्याला अडचण आहे काय आलं तरी फोन असतो.
हं. दादा, सर्वांची लाडकी जोडी म्हणजे अखंड महाराष्ट्र ते जोडीने गाजवला होता, वेगाचा शेवट सर्जा आणि महाराष्ट्र लाडका मथुर, हे कधी एकत्र येणार?
येतील ना आता, बाई म्हणले बघू आता एखादं मैदान त्यांच्या पल्ल्याचं परत एकदा मोठं बघतो आणि त्याला पळवायचं परत.
हां. कारण की या जोडीनी म्हणजे आधी पाहिजे तेव्हा काल गाजून ठेवलं या जोडीनी.
हो बरोबर.
काय सांगाल या जोडीबद्दल?
नाही, जोडी चांगलीच पळती, कारण दोन्ही नंदी पल्ल्याचे आहेत.
हं.
त्यामुळे जेवढं त्यांना रान पुढं पाहिजे तेवढं असलं की काही विषय येत नाही.
दादा, सर्जाला वेगळं शेवट हा सर्जाचं नाव दिलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही तो आहेच खरंच शेवट, म्हणजे तो निकालात काही करत सांगू शकत नाही.
हां.
म्हणजे जरी गाडी टांग्याने माग असली तर ते निकालात काही करतो तो.
हं.
म्हणजे त्याच्या उरावर गाडी असली की गाडी नाही सोडत तो अजिबात कसलीच.
जीवाचं रान ते करेल पण गाडी लावायचा 100% प्रयत्न आहे.
हो, गाडी लावल लावल लावल. आजपर्यंत आता आम्ही घेतल्यापासून एक गणित आमच्या डोक्यात आलं आहे, सर्जाला पुरणारा बैल असेल की सर्जाची म्हणायच नाही कोणी गाडी मारतो.
हां. हां का?
हां.
म्हणजे सर्जाला पूर्ण बैल असलं की सहजासहजी सर्जा पराभव होणारच नाही.
नाही नाही, कारण त्याचा पळच आम्हाला कळतो, कारण निम्म्यातनं जे त्याचं स्पीड वाढतं ते ते स्पीड कमी नाही वाढतच राहतं शेवटपर्यंत.
मग दादा, जेव्हापर्यंत तुम्ही नियोजन करता मग ते म्हणजे काय समोरच्या बैलामध्ये काय बघता नक्की?
नाही, आम्ही आता आता सध्या तर आपण त्याला बैल पुरवलीच बघतो डोक्यात, तो पण चांगला पळणारा असावा ह्या हिशोबातच बघतो.
हं. हां का?
आणि दोन्ही साईड पब्लिक असलं की आमची अडचण येत नाही ना काय.
दादा, आधी सर्जा मुंबईला पण येऊन गेला, मुंबई पण गाजवली, घाट पण गाजवला होता.
हो.
मग तुम्हाला वाटत नाही की मुंबई जावा, मुंबईमध्ये पण आपलं नाव करावा?
नाही नाही, जावं आपल्याला वाटतं, पण कसं असतं आता आपले जिथं संबंध आहेत तिथंच जाणार ना आपण.
हं.
असं आपण म्हणजे मला फार बोलावणे आहेत मुंबईवरनं, पण आता कसं आपण एखाद्याला शब्द दिलेला असतो, ते आपल्याला शब्दाला लय किंमत आहे तिथं.
हां. हं.
त्यामुळं आपण जाणार ज्यावेळेस बोलावणार तेव्हा जाऊ.
कधी कधी काही योग्य आहे, काही आयडिया? <laughs>
आता ते तिकडून बोलावणाऱ्यांनाच.
हां, चालेल. मग दादा, राहुल दादाबद्दल काय सांगाल दोन शब्द?
राहुल दादा म्हणजे दोस्तीतल्या दोन्हीतला राजा माणूस. मी मगाशी पण सांगितलं की मित्र असावा तर राहुलभाईंसारखा असावा, की कधीही कुठंही आणि कधी पण वेळेला उभा राहणारा आणि मित्राच्या भावना समजून घेणारा असा मित्र असावा राहुलभाईंसारखा.
हं. राहुल दादा. हं. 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 दादा, बैलगाडी दिसते सोपं आहे का?
नाही, दिसतं तेवढं सोपं नाही आहे.
हां.
जी लांबून बघतात त्यांना सोपी वाटते, पण बैलगाडी क्षेत्र हे लय अवघड क्षेत्र आहे.
कारण की बघा ना, आपण जरी किती रकमेचा बैल घेतला तर त्याच्यामध्ये धमक असली तर तो बैल पुढे येऊ शकतो, नाही तर सहजासहजी येऊ शकत नाही.
हो. नाही नाही नाही, पैसे देऊन बैल घेतलं ह्याला महत्त्व नाही.
हां.
तुम्ही किती पैसे देऊन बैल घेताय ह्याला महत्त्व नाही. बैलाच्या अंगीत किती धमक आहेत त्याला लय महत्त्व आहे.
हं.
तुमच्या पैशाला किंमत नाही इथं. तुमच्या बैलाला काय धमक आहे ती बैलावरच ठरतं ते.
दादा, पण आपण जेवढं नियोजन म्हणजे एकदम शांत संयमाने करू ना, तेवढं आपल्याला फल जास्त भेटतो.
हो, आमचं तसंच असतं. आम्ही शेवट आम्ही म्हणजे नियोजन करणं आपल्या हातात असतं, शेवट पळणं नंदींच्या हातात असतं दोन्हीसुद्धा.
हं.
आणि शेवट नशिबाची पण साथ लागते त्या गोष्टीला, की आपण असंच केलं की आपण आज किती वायदी देऊन 2 लाख देऊ, 2 लाख देऊ किंवा 50,000 देऊ, ती दिली म्हणजे राहतो हा अशातला भाग नाही.
बरोबर. हं.
शेवट ते नशिबाचा सुद्धा खेळ आहे, त्यामुळं त्याचा आपण सांगू शकत नाही.
बघा ना, कधी कधी आपण एक नंबरचा पैरा करून पण आपली कधी गाडी गटाला पण मार खाते, सेमीला पण मार खाते.
हो हो हो, 100% होतं होतं 100%.
आणि आपण दोन नंबरचा पैरा करून कधी कधी आपण फायनलला पण आपण एक नंबर पण करतो.
हो हो, राहू शकतो, राहू शकतो. नशिबाच्याच गोष्टी त्या.
हं.
शेवट शेवट थोडंसं आपण बैलगाडी क्षेत्र आहे, शेतकरी माणूस आहे आपण, मातीशी निगडीत माणसं आहे, त्यामुळं आपण थोडंसं दैवावर बी, दैवशक्तीवर बी आपण थोडासा विश्वास असतो आपला, की बाबा नशिबाची बी साथ लागते, नुसतं आपण म्हणून नाही जुळत त्या गोष्टी सगळ्या.
हां. दादा बघा ना, कधी कधी आपल्या समज एक नंबरची गाडी पण पराभव होतं, त्यानंतर आपल्याला पैऱ्याला कधी अडचणी येतात का?
नाही, अडचणी तर हो का, म्हणजे मलाच नाही, मला असं वाटतं की जेवढं बैलगाडी क्षेत्र आहे सगळे टॉपपासनं लहानपर्यंत नंदी सगळ्यालाच प्रॉब्लेम येतात.
हं. हां.
कसं असतं, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाचे म्हणणे वेगळे असतात, की मी आज म्हटलं मला आज सरच्याला हा बैल घालायचा आहे तर तोच बैल, पण त्या मालकाचं विचार दुसरे वेगळे असतात की मला दुसऱ्या बैलाबरोबर ह्यामुळं पैरे होत नाहीत, बाकी काय दुसरी अडचण नाही.
हं. हं.
दादा बघा ना, आता पहिले कसं व्हायचं, पहिले पैरे झाले का ते कंटिन्यू जोपर्यंत गोल पडतात तोपर्यंत तोच पैरा असायचा.
हो हो, असायचं असं.
पण आता थोडं तरी बैल 19-20 कमी पडला का पैरा चेंज करतात.
हो, बरोबर आहे, बरोबर.
हे कशामुळे दादा होतं असं?
नाही, आता काय झालं, या क्षेत्रात भरपूर बैल पण आलीत, क्षेत्र मोठं पण झालं आहे तितकंच आणि पैशाचा बी भरपूर प्रमाणात वापर झाला आहे क्षेत्रात.
हां. हं. हां.
त्यामुळं माणूस आता पहिल्यासारखा शब्दाला लागेल नाही ना, माणूस लगेच त्याचा निर्णय बदलणार की लगेच दुसरीकडे विषय.
हां. तर बैलगाडीमध्ये संघर्ष भरपूर आहे. जेवढा संघर्ष करू तेवढा कमी असतो.
हो, कमी कमी 100% बैलगाडी क्षेत्रात संघर्ष लय आहे.
हं.
आणि जेवढा तुम्ही संघर्ष करचाल तेवढं तुम्हाला यश चांगलं मिळत राहणार.
हं.
तुम्ही चांगल्या मनाने जेवढं राचाल, साफ मनाने प्रामाणिक राचाल, तेवढं परमेश्वर तुम्हाला यश देतो.
हां. दादा बघा ना, आता आपला बैल नाव करतो, पण तो नाव टिकवणं आपल्या हातामध्ये असतो. काय सांगाल त्याबद्दल?
कसं असतं, आता तो शेवट नंदी मुका प्राणी, तो त्याचं काम करत असतो.
हां. हं.
शेवट त्याचा कोण मालक आहे त्यांनीच टिकवून धरायचं असतं ना, असं होऊ शकत नाही ना.
हं. बरोबर.
तुम्ही तो तर नाहीच टिकवून धरू शकत, तुम्हीच त्याला टिकवू शकता ना. म्हणजे तुमच्याच हातात असतं त्याचं नाव टिकवणं शेवट.
दादा आता बघा ना, नंदीमुळे आपल्याला भरपूर लोकं भेटतात. वेगवेगळे देशातून येतात किंवा वेगवेगळ्या गावातून येतात. पण ती माणसं जोडून ठेवणं आपलं आपलं काम असतो. काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर आहे. मला फार बाहेर कंट्रीतनं फोन आहेत सर्जासाठी.
हां.
पण मी जरी त्यांचे कधी फोन आले बाबा कितव्या गटात आहे काय, तरी मी त्यांचा फोन उचलून 1 मिनटं का होईना, 2 मिनटं का होईना मी बोलतो त्यांच्याबरोबर, त्यांना त्याचं समाधान मिळतं.
हं.
आणि आपल्यालासुद्धा त्याचे फॅन्स कुठले नाराज करायचे नाहीत, की आपल्याला सगळेच म्हणजे फॅन्ससुद्धा तेवढाच जीव आहे फॅन्सवर बी आपला, फॅन्सचा सर्जा बी थोडं.
हं.
आणि कदाचित काही कोणाकडून माझं म्हणजे बोलणं राहिलं असेल किंवा त्याला मी रिप्लाय नाही देऊ शकलं, तर त्यासाठी मी त्यांची दिलगिरीच व्यक्त करणार.
हं.
कारण ते सर्जासाठी आज मला फोन करतात किंवा विचारतात, त्यामुळं मला त्यांची दिलगिरीच व्यक्त करावं लागणार. कारण मला ह्या व्यापातून जर चुकून एखादा दुसरा कोण राहिला असेल, मी त्याचे आभार माना विसरलो असेल, तर मी त्यासाठी दिलगिरीच व्यक्त करतो.
हं. हां. मी बघतो ना, तुम्ही म्हणतात पण की मी लहान यावं किंवा मोठे यावं, त्यांना सर्जावर फोटो काढायचा, फोटो पण काढतो.
कसं होतं माहिती आहे का, म्हणजे मी ह्या गोष्टीतनं गेलेलो आहे. मग आमचा शंभू गेलेला आहे.
हां.
ज्यावेळेस माझ्या दावणीला मोठा नंदी नव्हता त्यावेळेस ही शंभू ही पोरं काय काय मोठ्या बैलाकडे जायची फोटो काढायला, तर ती काय काय आता मालक काढून द्यायचे, काय काय काढून देत नव्हते.
हं. हं.
पण आज माझ्याकडं आता मी शंभूचा विचार केला तर आज एखादा मुलगा आला माझ्यापाशी, मला फोटो काढायचा तुमच्याबरोबर किंवा सरच्याबरोबर, मी सगळ्याला म्हणतो तुम्ही फोटो काढा, फक्त तो पुढं धरून देत नाही, असं उभं राहून तुम्ही फोटो काढा.
हं. हं.
म्हणजे आपलं कोणालाच नाही नसतं, कारण माणूस अपेक्षेने येत असतो आपल्याकडं, आणि आपण फोटोसारख्या क्षुल्लक कारणाने किंवा कुठल्या गोष्टीनं त्या माणसाला नाराज करणं ही आपल्या बुद्धीला पटत नाही त्या गोष्टी.
बरोबर. बरोबर. समोरचं मन कधी दुखवायचं नाही.
समोरच्याचं मन दुखवून काय मिळणार आहे? तुमचा किती वेळ जातो, एक मी म्हणतो अर्धा मिनिट, 1 मिनिट जाऊ शकतो, तेवढा तुम्ही पळत पळत दिला तर त्याच्या मनाला जे समाधान मिळतं ते तुम्ही किती जरी पैसे मोपून किंवा काही करून ते माघारी मिळू शकत नाही.
हां. हं.
जे आपण तो ज्या अपेक्षेने आपल्याकडे आला आहे ती जर त्याला दिलं तर ते समाधान लाख मोलाचं असतं.
हां. आणि नाव देखील काढतात की हे मालक होते की ते चांगले राहतात आणि खुल्या मनाने आपल्या फोटो काढून देतात. एक म्हणजे ते समोरून नाव करतात आपलं.
नाही, आता सकाळपासून बी येतात ना, आम्ही सांगतो बाबा इथं उभा राहा, फक्त तो धरून देत नाही.
हां.
फोटो काढायचे बिंदास काढा, काय अडचण नाही.
दादा, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
छोटा ड्रायव्हर कोरळकर.
हां का? गाडी कोणाच्या नावाने पळते आपली?
शंभूच्या नावाने पळते, जयेश अभिजित भाई पवार.
तुमचा मुलगा का?
हां, मुलगा शंभू.
दादा, आता किती नंदी आपल्या घरी?
तीन आहेत आत्ता.
हां.
बाजा आहे, राणा आहे.
मग त्यांचं कसं काय नियोजन?
काय होतं, बाजाचं होतं आदत असल्यामुळं नियोजन, राणाचंच नियोजन लागं नाही आम्हाला.
हां का?
त्यामुळं ते मध्ये मी बाईटमध्ये सांगितलं होतं द्यायचं आहे म्हणून, पण आता काय आपल्याला म्हणजे पटलं असं बी त्याला कोण माणूस चांगला माणूस पाहिजे आपल्याला.
हां का?
आपण त्या देताना काय म्हणजे 2 रुपयाचा विचार नाही आपल्याकडं, पण त्याला सांभाळणारा आपल्याला एक समाधान मिळावं की बाबा राणा आपला तो दिलेला बघा मिळावा कुठंतरी, हे समाधान आहे आपल्याला.
हां. तर मग तुम्ही ती गाडी पळवली का ती राणाची ना सर्जाची?
नाही पळवली, कारण आल्यापासून पळवायचं होतं, पण काय होतं आहे, सर्जेचं नियोजन झालेलं आहे पुढचं, मग त्यामुळं त्याचं नियोजन आणि सर्जाचं नियोजन बसणार नाही ना.
हां.
मध्ये एकदम काढायचं म्हटलं तर मग एक लगेच एक दिवस आड किंवा काहीतरी असाच विषय करावा लागेल.
कारण की जेव्हा तुम्ही घरची गाडी पळवाल तेव्हा कुठेतरी त्याचं देखील नाव होईल त्यानंतर.
नाही होईल ना, मला बरेच कमेंट आहेत घरची गाडी, पण आमची बाजाची आणि त्याचीच गाडी पळवायची डोक्यात आहे.
हां का?
कारण रानाचं काय होतं, ओपनला असल्यामुळं ताळमेळ गावत नाही दोघांचा. ओपनचा असला बाजा आदत आणि हे ओपनला असल्यामुळं त्या दोघांचा ताळमेळ सापडतो आम्हाला, ह्याचा सापडत नाही.
हो, हो.
आणि काय होतं, पोरांचे पण थोडे प्रॉब्लेम होतात, सारखंच मैदान, प्रत्येकाला घरचे प्रॉब्लेम, प्रत्येकाला अडचणी आहेत, पोरं आपल्यासाठी येतात तिथं सगळी. मग त्या अडचणी झाल्यावर मग पोरं परत नाराज होतात आणि पोरं नाराज करून आपण मैदानावर नाही जाऊ शकत, हा विषय.
<laughs> बरोबर. किती दिवसातून बैलाला काढता सर्जाला?
पण एक साधारण एक 4-5 दिवसांनी काढतो सर्जा, कारण त्याला जास्त गॅप खपत नाही, त्यामुळे आम्ही एक 4-5 दिवस 4-5 दिवसाच्या पायऱ्याने फरकाने काढतो.
हां का? हां. बैल म्हणजे बैलाच्या अंगामध्ये रग भरपूर आहे सर्जाच्या.
आता सांभाळणे आमची आहे तशी, म्हणजे जेवढे कोण नंदीचे मालक आहेत ते सगळ्यात चांगलेच सांभाळतात, त्यात मी पण सांभाळतो.
हां.
पण थोडंसं काय होतं म्हणजे आमच्या गोट्यावर आहे सांभाळणारे, पण वैयक्तिक मी रोज सर्जापाशी असतो, त्याच्या खुराकाच्या टायमिंगला यायला त्याला मी त्या सगळं करूनच रोज गोट्यावरनं जाऊन माघारी येतो.
हां. दादा, मी बघतो ना तुम्ही शांतता आणि संयमाने जास्त खेळ खेळता, काय सांगाल त्याबद्दल?
आणि कसं आहे, खेळ आहे हा शेवट आनंदाचा खेळ आहे. लय कडकड करून लय चिडचिड करून खेळण्यात काय मजा नाही. आपण हा सगळा गोष्ट, आपण शेतकरी आहे, आपण आज सगळी म्हणजे जितक्यांचे नंदी ते सगळे शेतकरी, सगळे खेळ आनंदाने खेळतात, आनंदानेच खेळला पाहिजे.
हां.
यात चिडून किंवा काय कोणाला बोलून खेळण्यात काही मजा नाही.
तर बघा ना, सर्जा आला तुमच्या जाणीला आणि सर्जाने तुमचं नाव महाराष्ट्राच्या बाहेर कानाकोपऱ्यामध्ये नेलं, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल तर ते मग मागं पण मी सांगितलं होतं की सर्जाचे आपण उपकार कधीच विसरू शकत नाही. आम्ही आमचं सगळं कुटुंब, माझे कोण परिवारातले अजून सदस्य आहेत ते सगळे कोणच विसरू शकत नाही सर्जा. म्हणजे सर्जाने मला तर दिलंच आहे, पण आमच्या बहिणी वगैरे बाहेरगावी आहेत त्यांना सुद्धा दिलं आहे सगळं, की बाबा मग तुमच्या भावाचा सर्जा आहे का, असं सुद्धा त्यांना मिळलं आहे सगळं.
दादा तुम्ही हां. हां का?
हां, हो, आनंद, हो, त्यांना आनंद लय होतो की ते विचारतात की बाबा तुमचा सक्का भाऊ आहे का वगैरे वगैरे.
एक आनंद वाटत असेल ना दादा तेव्हा? हां. हं.
माणसं त्यांना शेजार पाजारचे तिथं जाऊन जाऊन विचारतात ना, ह्या गोष्टीचं लय मोठं समाधान आहे की सर्जाने इतकं मोठं आपल्याला दिलं सगळं.
दादा, तुम्ही बघितलेलं सर्जा कोणासोबत जास्त पळाला, कोणती जोडी असेल ती?
पण घेतल्यानंतर सर्जा पिस्टनवर एक जास्त वेळा पडला 22-11, कारण ती गाडी एक चांगली पळत होती.
हां. हं.
आम्ही सुद्धा म्हणजे मग गाडी पळती म्हणल्यावर आम्ही पण शक्यतो माझ्या डोक्यात नसतं जी गाडी पळती ती फोडायचं लय करून.
हां का?
पण काय होतं, थोडे संबंध बाकीचे पण असतात, सगळ्यांना द्यावं लागतं. मित्राचे नाते असतात किंवा संबंध जवळचे असतात, मग त्यांना सुद्धा द्यावा लागतो बैल.
हं.
मग माणूस नाराज होतो ना नाही दिल्यावर. मग आता सगळीकडं सगळ्यांना द्यावा लागतो जी येईल आपल्याकडं बाबा पळत आहे.
बघा ना, आता आपल्याकडे एक नंबर नंदी पळत असला की आपल्या भरपूर जण फोन करतात नंदी मागण्यासाठी. मग ते तशा प्रकारे तुम्ही मॅनेज कसं करता प्रत्येकांना?
नाही, कसं असतं आता शेवट आम्ही नंदी पळत असला तरी म्हणजे माझं एक प्रामाणिक मत असतं सगळ्यांना की बाबा कुणाचा जरी म्हणजे माझ्या मित्रांचा जरी फोन आला तरी मी बाबा स्पष्ट सांगतो, बाबा सर्जाबर मी तुमचा बैल मला पटला पळला ताना तर मी बैल देणार.
हां.
कारण मला माहिती आहे, कारण आज सर्जाबरोबर पळायचं त्या बैलाला समजा मी म्हणत नाही कोणाचा नंदी कमी होईल, सगळ्यांचे नंदी पळतात, कोणाचेच कमी नाहीत पळत.
हं.
पण त्याचं काय होतं, त्याचा निम्म्यात आला की त्याचा स्पीडचा तडाखा लय असतो, मग तो पण सोसला पाहिजे त्या बैलाने पुढं, असा विषय असतो.
हां. हं.
मग तिथं गाडी नेऊन एखादा मात्र होण्यापेक्षा किंवा नाराज ते नाराज मी नाराज, मग त्यापेक्षा आपला विचार करूनच विषय असतो आमचा पायऱ्याचा.
बरोबर. आपण आपली छोटी चूक झाली की बैलाने जो नाव कमवलं असतं ना, तो नाव पण आता लगेच खालती येतो.
हा, मग ती ती तर होतच ना.
हं.
परत सगळे पोरं असतात बरोबर, सगळीच नाराज होते. म्हणजे असं कुठलाही नंदी मालक नसेल किंवा बैलगाडी क्षेत्रात मालक नसेल कोण की त्याला काही प्रॉब्लेम वाचून मार खाऊन जायला बरं वाटत असेल, तर सगळ्याला मनाला रुळू लागते.
हं.
ते छोट्यातली छोटी गाडी असू द्या ना तर मोठ्यातली मोठी गाडी असू द्या, शेवट प्रत्येकाचा प्रत्येकाच्या बैलावर विश्वास असतो आणि प्रत्येकानेच आपल्या नंदी विश्वास ठेवला पाहिजे, ह्या मताचा मी माणूस आहे.
100%. हां.
मग त्यांना पण कसल्याही कुठल्या गोष्टीने चुकीने समजा मार खाल्ला तरी त्यांना बेकार वाटणार ना, म्हणजे मन असं चेहऱ्यावर नाही दाखवलं तरी शेवट मनातनं वाटत राहतं ना, अरे बाबा असं झालं ना उद्योग झाला, असं होतं ना.
हं. तुमचा सर्जावर किती विश्वास आहे आता?
माझा सर्जा माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे.
हां का?
हां, मला माहिती आहे तो गाडी सोडतो का नाही, निकालावर काय करतो.
हां. दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार आणि तुमचं असंच सर्जा नाव करो, आई एकविराची हीच प्रार्थना करतो.
आभार आहे.
धन्यवाद.